तर नमस्कार मित्रांनो, शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहताय भाजीपाला विषय रोजचे अपडेट भाव. तर मित्रांनो, थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल सप्टेंबर महिन्यामध्ये कोणत्या भाजीपाला हायेस्ट भाव असणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे सप्टेंबर महिन्यामध्ये कोणत्या भाजीपाल्याला हायेस्ट भाव आहे व कोणत्या भाजीपाल्याचे भाव पडणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. तर मित्रांनो, आता आहे ऑगस्ट महिना. तर मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये सध्याला जे कोणत्या भाजीपाल्याचे भाव पडले ते पहिले तुम्हाला अगोदर सांगतो मी. तर ऑगस्ट महिन्यामध्ये खूप भाजीपाल्याचे भाव पडले, जसे की भेंड्या 10 रुपये किलो विकायला आल्या. जसं चवळी चवळी वावरामध्ये निघते, त्यामुळे चवळीचे भाव पडले, 15 ते 10 रुपये चवळी विकायला आले. त्यानंतर मित्रांनो, कोथिंबीर, भाजीपाल्याचे खूप भाव पडले. शेपू पालक त्यांचे 1.5 ते 2 रुपये शेकडा विकायला आले, चुकाचे भाव पडलेले. त्यानंतर मित्रांनो, आपली मिरच्याला आतापर्यंत भाव नव्हते, पण मिरच्याचे आता कुठेतरी भाव वाढायला लागले. मिरच्या 25 ते 30 रुपये आतापर्यंत विकत होत्या, मिरच्याला एवढं मार्केट नव्हतं. त्यानंतर फुलगोबीचे ऑगस्ट महिन्यामध्ये खूप भाव रिवाज झालेले आहे, जसे की 150-200 रुपये पन्नी कुलाली. जे शेतकरी गोबी लावतात व मार्केटला जातात त्यांना सांगायचं काम नाही, कारण की ते लाईव्हमध्ये बघतात. 150-200 रुपये बे आले सध्याला फुलगोबीचे पण. त्यानंतर मित्रांनो, कारले दोडके हायेस्ट मस्त भाव आहे सध्याला ऑगस्ट महिन्यामध्ये. पण चोपडे दोडके जे भाव आहे का ते रिवर्स पडले. चोपडे दोडके 150-200 रुपये कॅट विकायला आले. वांगेला मस्त भाव आहे ऑगस्ट महिन्यामध्ये, काय विषय नाही. तर हे झाले मित्रांनो ऑगस्ट महिन्यामधले आपले भाजीपाल्याचे भाव पडण्याचे. पण ऑगस्ट महिन्यामध्ये कोणत्या भाजीपाला भाव वाढलेले ते तरी ते पण सांगतो तुम्हाला मित्रांनो. तर ऑगस्ट महिन्यामध्ये मित्रांनो कांदा जी आहे ते वाढायला सुरुवात झाली. कांदा ऑगस्ट महिन्यामध्ये 40 रुपये जागेवरती कांदा विकायला आला मार्केटमध्ये. त्यानंतर मित्रांनो लसूणाला ऑगस्ट महिन्यामध्ये चांगला भाव आहे. त्यानंतर अद्रकीला ऑगस्ट महिन्यामध्ये चांगला आहे. शेवग्याचेही मस्त दर आहे. त्यानंतर मित्रांनो आपले मक्का ऑगस्ट महिन्यामध्ये चांगले भाजी, ऑगस्ट महिन्यामध्ये मक्काला भाव होते व सप्टेंबर महिन्यामध्ये मक्काला भाव असणार का ते तुम्हाला पुढे सांगतो. तर मित्रांनो ऑगस्ट महिन्यामध्ये टमाट्याला मस्त भाव होते, पण आता सप्टेंबर महिन्यामध्ये टमाट्याचे भाव काय असणार ते पुढे सांगतो. ऑगस्ट महिन्यामध्ये टमाटे 700 800, आता 400-300 रुपये कॅरेट विकायला आले. तर हे झाले मित्रांनो ऑगस्ट महिन्यामध्ये भाव. तर ऑगस्ट महिन्यामध्ये कमी भाव पण जास्त भाव पण सांगितले, पण सप्टेंबर महिन्यामध्ये काय भाजीपाल्याची परिस्थिती असणार आहे, कोणत्या भाजीपाल्याला हायेस्ट भाव असणार आहे, तर चला मग सप्टेंबर महिन्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सप्टेंबर महिन्यामध्ये हायेस्ट कांदा विकणार आहे, आपल्याला कांद्याला एक नंबर भाव असणार आहे. कांदे आपले 70 ते 60 रुपये विकण्याची शक्यता आहे. तुम्ही म्हणसाल मित्रांनो कांद्याला एकदम का भाव आला, तर मित्रांनो आता काही जण म्हणून नवे कांदे माझे सुरू होते व कांद्याचं मार्केट पडतं. पण मित्रांनो काय झालं, नाशिकमध्ये नाही का जे खूप पाऊस झाल्यामुळं जे नाशिकचा कांदा असतो आपल्याकडे तो येत असतो, ते आल्याच्या नंतर नवीन कांदा आल्याच्यानंतर जुन्या कांद्याचं मार्केट पडत असतं. पण तिकडेच पाणी जास्त झाल्यामुळं कांद्याचे जे पाते सडून गेली, त्यामुळं कांदा मार्केटला यायला खूप उशीर लागणार आहे. पण ऑगस्ट नोव्हेंबर महिन्यामध्ये कांद्याला मस्त भाव भेटणार आहे. त्यानंतर लसूणही नोव्हेंबर महिन्यामध्ये मस्त भाव भेटणार आहे. त्यानंतर अद्रकीचे कुठेतरी भाव रिवास होऊ शकते, कारण की जी कवळी असते ना आता लोक काढायला सुरुवात करते. अद्रक काढल्यामुळं कवळी अद्रक जी सुपर अद्रक मार खाते. त्यानंतर टमाटे पण मस्त भाव भेटू शकते आपले 300, 250, 200 रुपये कॅरेट राहणे साधारण टमाट्याचे भाव पण असणार आहे.
सप्टेंबर महिन्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सांगतो मिरची एक नंबर 100% हायस्ट भाव भेटणार आहे. कारण की मिरचीवर जे का आतापर्यंत खूप व्हायरसचा अटॅक झालेला आहे व खूप शेतकऱ्याचे जे प्लॉट आहे खूप बसलेले आहे, त्यामुळे मिरचीला 100% भाव भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो गोबीला पण शेवटपर्यंत आपल्याला मस्त भाव भेटणार आहे, जिथं आता सध्या 150-200 रुपयांनी विकू लागली ऑगस्ट महिन्यामध्ये. तसे तर ते सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला गोबीचे भाव वाढायला सुरुवात होणार आहे. कारण की आता जे एका ऑगस्ट महिन्यामध्ये पाठीमागे तुम्ही बघू शकता पाऊस झाला, त्यानंतर गोबीची आवक एकदम वाढली, पण ती ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये राहणार नाही. सप्टेंबर महिन्यामध्ये 100% आपल्या गोबीला पण भाव भेटणार आहे. त्यानंतर कोथिंबीरकडे जाऊ, कोथिंबीरला पण एक नंबर भाव भेटणार आहे. तुम्ही बघू शकता जसा पोहा लागला, दरवर्षी पोहाला कोथिंबीरला भाव येत असतो. कारण की का खूप पाऊस होतो व खूप पाऊस झाल्यानंतर कोथिंबीर भाजीपाला यांचा पूर्ण पूर्ण नुकसान होती, सडून जातात, त्यामध्ये कालावधी खूप कमी असतो. आपली कोथिंबीर एक महिन्यामध्येच येत असती, त्याच्यामुळे पण तुम्हाला सांगतो सप्टेंबर महिन्यामध्ये कोथिंबीर, भाजीपाला, कारले, दोडके, शेवगा, कांदे, त्यानंतर आपले बटाटे, त्यानंतर लसूण, अद्रक, हे तर टोटल भाजीपाला आपल्याला हे भाव भेटण्याची शक्यता आहे जी मी तुम्हाला आत्ता सांगितली ती. नंतर वांग्याची चांगली परिस्थिती असणार आहे. पण आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.